या सामन्याची पहिली रेड भांडेगावची salwadi या संघावर. पाहूया या सामन्यात जो संघ विजयी होईल तो फायनलसाठी पात्र राहील आणि दुसरा सेमीफायनलचा सामना वखारी विरुद्ध सावा या दोन संघादरम्यान होणार आहे. बघूया अतिशय असे चुरशीचे सामने रात्रीच्या 7 वाजल्यापासून ते सकाळचे 7 वाजल्यापर्यंत अतिशय रोमांचक सामने या ठिकाणी आपल्याला मौजे कवडा या नगरीमध्ये पाहावयास मिळालेले आहेत. संजू लाईन आपण जाते.
बोनस भांडेगाव.
दोन्ही संघाचे एक एक गुण. चांगला असा चुरशीचा सामना. मागच्या सामन्यामध्ये सालवाडीने मोजा या संघाचा मात करून या ठिकाणी सेमीफायनलमध्ये धडक मारली. वा छान, दोन्ही संघाचे तेवढेच तुल्यबळ. हा 7 नंबरचा भांडेगावचा खेळाडू चढाई करून गेला आहे तो salwadi या संघावर. बघा सालवाडीचे खेळाडू मात्र सेमीफायनल पर्यंत धडक मारली. बघा खेळ त्यांचा अतिशय असे चांगले, संघाला हरवून ते इथपर्यंत आलेले आहेत.
वा, चांगली अशी चढाई चालू आहे सध्या सालवाडीच्या खेळाडूची आणि तेवढ्या चांगल्या प्रकारे भांडेगावचे पण खेळाडू क्षेत्ररक्षण करत पकडायच्या तयारीत होते, पण काही झालं नाही. या सामन्यानंतर होणारा पुढचा सामना वाखारी विरुद्ध सावा, सेमीफायनलचा दुसरा सामना. हा सामना संपताच चालू होणार आहे. तरी कृपया दोन्ही संघाच्या संघनायकांनी याची कृपया नोंद घ्यावी. हा, तुम्ही नका म्हणू पॉईंट आहे म्हणून, पंच आहेत ना. त्याला वाटायचं इकडे तिसरा पंच आहे काय बाबा, दिला पॉईंट. वा, छान अशी साखळी लावली आणि पकड केली 3 नंबरच्या खेळाडूची. चांगली अशी पकड. 2-1 असा गुणफलक.
Bonus point Bhandegaon.
Bonus point Bhandegaon. हा, परत salwadi बोनस, दोन 1-1 बोनस.
Bonus Salwadi.
वा, छान असा तोडा उचलला. रेफरी पंचायत पंचायत भांडेगाव का भांडेगाव पंच आता आलेत का? हा चला होते बघा ना तुम्ही खेळा ना. छोट्या छोट्या गोष्टीला खेळाडूंनी एवढी तक्रार करायची नसते. वापस आपल्या मैदानामध्ये 3-3 दोन्ही संघाचे सारखेच गुण आहेत. बघूया सालवाडीचा हा संघ बघा सेमीफायनल खेळतोय. बघा कसे खेळाडू आहेत. मोजा या संघाला त्यांनी आताच क्वार्टर मध्ये हरवून वा चला, प्रत्येक एंट्रीला पंचाकडे हे करायचं नाही. एवढे शांत सामने आतापर्यंत झालेले आहेत आणि शेवटचे काही सामने आहेत. पंच आहेत, त्यांनी आतापर्यंत खूप काही चांगले पंच केले आहेत. चला पंच, तुम्हाला जो डिसिजन द्यायचा तो द्या. तुम्ही खेळाडू काही हे करू नका. तुमचा अंतिम हा राहील डिसिजन आणि खेळाडू जो काही त्याच्यात राहणार नाही. पंच आहे दक्ष, तुम्हाला बघत प्रत्येकालाच वाटतंय खेळ दाखवा तुम्ही फक्त, खेळाडू आपण. चला बोनस बघा, त्यांनी बोनस दिला की शांत. तुम्ही शांत नाही म्हणून तो इथपर्यंत आले. छान सिंगल. Bonus point Salwadi 5-6. वा, दोन्ही संघ बघा, वा छान पैकी असा चढाई केलेला आहे 5 नंबरच्या खेळाडूने. दोन्ही संघ बघा कसे तडीस तड उत्तर देत आहेत. bhandegav संघ हा पहिलीच वेळेस आपल्या या स्पर्धेमध्ये सहभागी झालेला आहे आणि दोन्ही संघ असे तेवढेच चांगल्या ताकदीचे. वा, 7 नंबरचा खेळाडू चढाई करून आलाय तो. चला, सामन्याला सुरुवात झालेली आहे. बघूया दोन्ही संघाचे तडीस्तोड. salwadi आणि bhandegav हा सेमीफायनलचा पहिला सामना. दोन्ही संघाचे गुण समान सारखेच 6-6 गुण आहेत. चला वापस आपल्या घरामध्ये. सामना असा जबरदस्त होणार आहे. शेवटच्या मिनिटामध्ये बघा कोण जिंकल काय होईल काय सांगता येत नाही, कोण फायनल मध्ये जाईल हे पण सांगता येत नाही. चला, छान असे सामने या ठिकाणी चालू आहेत. पब्लिक अशी भरपूर खचाखच, उभं राहायला जागा नाही. काही बसून, काही उभ्याने, काही सकाळी आलेले झोपायले, आता जे रात्रीचे आहेत ते आणखी सामने बघत आहेत. वा, बघूया 2 गुण, पंचांचा निर्णय 2 गुण. वा, छान अशी 5 नंबरचा खेळाडू बघा, आतापर्यंत त्याने आपल्या संघासाठी खूप काही गुण कमावून सेमीफायनल मध्ये आपल्या संघाला घेऊन आले आहेत. आता सेमीफायनल मधून फायनल मध्ये नेण्याच्या तयारीमध्ये आहेत. बघूया दोन्ही संघ सध्या सारखेच. Bonus point.
यहाँ पर बहुत ही बढ़िया. अरे अरे घालते कायला
हा तो खेळाडू आहे बघा,
कुठल म्हणावं आता.
रेडिंग मध्ये खूप काही कमावतो आता आपल्या संघासाठी आणि तेवढ्या चांगले त्याचे खेळाडू आहेत सालवाडीचे. लाईन अंपायर उभं टाका, बघा चष्म्यातून नीट, झोप आली असेल तर झोप घेऊन आले ते झोपायले, तर बाकीचे कोणी झोपण झाले. <laughs> रात्रीपासून आहेत ते, आता त्याला दिसत नाही तुम्हाला आम्हाला हो.
बोनस भांडेगाव.
बोनस भांडेगाव 9-8 सध्या एक गुणाची आघाडी आहे सध्या भांडेगावकर. मात्र तेवढ्याच तडीतोड असा सालवाडीचा संघ भांडेगावला खेळवत आहे बघा. नाव गाजलेला संघ आहे भांडेगाव, मात्र तेवढ्याच चुरशीने सालवाडीचा पण संघ त्यांना झुंज देताना दिसतोय. वन साइड मॅच अशी कशी तरी होऊ देत नाही. मोजासारख्या संघाला त्यांनी आत्ताच हरवलेले आहे सालवाडीच्या खेळाडूने, चिकाटीचे खेळाडू आहेत. आणि बघा पता पण नाही उचलून बरोबर. वा काय बघा पकड, बघा बघा कशी पकड आहे बघा तुमची. <laughs> प्रेक्षक बघा आता कसे लागायले बघायला, हसायला, झोपातून आले ते. बघू सिंगल पॉइंट, सिंगल पॉइंट. बघा आता लीड कोणीकडे गेली आहे, सालवाडीकडे. सामना असा तडीतोड चालू आहे, कोण विजयी होईल काही सांगता येत नाही. हा बघा कसा तो जबरदस्त, बस बस छानशी पकड झालेली आहे. दोन शेवटचे 5 मिनिट, पंचांचा इशारा, शेवटचे 5 मिनिट राहिले. salwadi 11 गुण आणि भांडेगाव 9 गुण. बघा सामना आणखी 5 मिनिट राहिला आहे. लोन जर बसलं तर salwadi संघ थोडा वरचढ होऊ शकतो. लोनवर अवलंबून आहे. टाइम आउट. असे सामने बघा, मागारा मागाराने जोरावर जोर देऊ नका, जरासं थांबा, 2 सामने राहिले.
दोरीवर जोर देऊ नका बरोबर, बघा तुम्ही उभं राहून. रेडर आउट बघा, एक गुण salwadi. अरे बापा बापा बापा, वरडा काय करा, दोरीवर जोर देऊ नका. आम्ही बघायला आम्ही आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुमच्याकडे कोणाची नजर नाही. शेवटचे 4 मिनिट. बरं हा, 10-15, 5 लीड आहे. बघा मोजासोबत असाच सामना झाला होता सालवाडीचा आणि bhandegav सोबत बी असाच सामना चालू आहे. मला वाटते बघूया आता शेवटच्या सेकंदापर्यंत काही सांगता येत नसते, आताच आपण काही सांगू शकत नाही. मात्र तडीतोड सालेगावचा संघ
शेवटच्या 3 मिनिट
कसून असलेला. शेवटचे 3 मिनिट, 3 मिनिट शेवटचे राहिले आहेत. बघू.
बोनस पॉइंट भांडेगाव.
चला बोनस बोनस न असंच मागच्या सामन्यात झाले. आता इथल्या सामन्यात बघू. वा वा वा, छान निर्णय अंतिम राहील.
हा.
वा बघा, असं कवडा उचलायचा जबरदस्त जबरदस्त. बघा कशी आहे त्यांची पकड. bhandegav सारख्या संघाला काहीच करू देत नाहीत. खरंच 5 नंबर आणि त्यांचा पूर्ण संघ एक होऊन खेळत आहेत.
वा वा.
16-11, शेवटचे 2 मिनिट राहिलेत. 2 मिनिट, बघूया 2 मिनिटांमध्ये काय होते. डुबकी मारली का बघा, प्रदीप सारखी डुबकी मागच्या वेळेस पण त्यांनी मारून 2 गुण दिले होते. मात्र
हा. अरे बापा, शिवा द्यायला की.
12 आणि 17, 5 गुणाची. वा, बघूया, सध्या 5 गुणाच्या आघाडी आहे सालवाडीकर. एकच सिंगल पॉइंट पंचाचा निर्णय. 13-17, 4 गुणाची बघा मागच्या सामन्यासारखं झालं बघा. शेवटचा एक मिनिट आणि 4 गुणाची आघाडी. मग पण असं झालं होतं. आणि बघा 5 नंबरचा खरंच खेळाडू कौतुक करावं तेवढं कमी आहे. प्रत्येक रेडिंग मध्ये, प्रत्येक याच्यामध्ये आपल्या संघासाठी काही ना काही गुण कमावत आहे आणि एक गुण घेऊन आपल्या संघाची परत. Single point to Bhandegav. आणि अशा प्रकारे बघा.